जय रामकृष्ण हरी. नमस्कार. माझं नाव कुमारी गायत्री संतोष निसळ. संस्कृत संस्कृती संवर्धन यांच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या शुद्ध श्लोक पाठांतर व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी गट क्रमांक 5 मधून सहभागी होत आहे. संस्कृत श्लोकांचं शुद्ध स्वरूप जनसामान्यांपर्यंत पोहोचावं या उदात्त हेतूने घेण्यात येणारी ही स्पर्धा, याच्यामार्फत मी आज एका दिव्य चरित्राचं, दिव्य पुरुषाचं वर्णन करणार आहे. अहो, तुम्हा आम्हासारख्या मूढ बालकांसाठी ज्यांनी आपली तनू झिजवली, आपलं अख्खं आयुष्य खर्ची घातलं. अहो, ज्या वयात मुलांना कसं वागावं, काय वागावं हे देखील कळत नाही, त्याच वयात म्हणजे अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी जगानं कसं वागावं हे सांगणारी ज्यांनी ज्ञानेश्वर लिहिली, असे हे ज्ञानेश्वर माऊली, कैवल्य साम्राज्याचे धनी असणारे हे ज्ञानेश्वर माऊली, ज्यांनी आपल्या 21 वर्षाच्या आयुष्यात अखंड हालापेष्टा सहन केल्या. जन्मापासूनच संन्याशाची पोरं, संन्याशाची पोरं म्हणून ज्यांना हिनवण्यात आलं, भिक्षा मागवली तर ती देखील मुद्दामून सांडवण्यात आली. परंतु या सांसारिक गोष्टीकडं, भौतिक गोष्टीकडे लक्ष न देता माऊलीच्या अंतःकरणाने आपली लेकरं संसार तापात पोळली जात आहेत हे पाहून ज्यांनी ज्ञानाचा पदर आपल्या डोक्यावर धरला, अशा ज्ञानेश्वर माऊलींचं गुणवर्णन मी काय करू हो? पण माऊलीच्या अंतःकरणाने हे माझे बोबडे बोल माऊली स्वीकारून घेतील. ज्ञानेश्वर माऊलींचं गुणवर्णन करताना त्यांची कन्या म्हणवल्या जाणारे गुलाबराव महाराज म्हणतात, नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमाळंदी वल्लभम. अर्थात गुलाबराव महाराज म्हणतात, आळंदीचे ईश्वर असणारे, आळंदीचे वल्लभ असणारे, पूर्ण ब्रह्मानंद शांती स्वरूप सच्चिदानंद सद्गुरु स्वरूप असणाऱ्या अशा ज्ञानेश्वर माऊलींना माझे शतशः नमन, त्यांच्या चरणांना माझा नमस्कार असो. अहो, माऊलींचं वर्णन करणं म्हणजे साक्षात सूर्याला आरसा दाखवण्यासारखं आहे. काही काही नतद्रष्ट लोक आम्हाला प्रश्न विचारतात, सारखं तुम्ही माऊली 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 का करत असता, असं काय केले तुमच्या माऊलींनी? अहो, पण जर माऊलींना जाणून घ्यायचं असेल ना तर लेकराचं अंतःकरण लागतं. अहो, पण ज्यांचं अंतःकरण साधं मानवाचं नाही दानवाचं आहे, त्यांना माझी माऊली काय कळणार हो?
परत वरून त्यांचे प्रश्न, तुमच्या माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, बाकीचे ग्रंथ लिहिले, हे जनसामान्यांना कसे कळणार? अहो, जनसामान्यांसाठी माझ्या माऊलीने किती सोपा मार्ग दिलाय हो. काय म्हणते माऊली हरिपाठात? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. अहो, आपण साधं उन्हातून जरी जाऊन आलो आणि आपल्याला कोणी पाणी जरी दिलं ना तरी त्याचे आपण आभार मानतो. अशीच आपली लेकरं संसार तापात पोळलेली पाहून आपल्या माऊलीने आपल्यासाठी ज्ञानाचा सागर मुक्त करून दिलाय. अशाच या माऊलींचं वर्णन करताना नृसिंह सरस्वती म्हणतात, अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अर्थात अलंकापुरीच्या रम्य सिंहासनावर आरूढ असलेले, ज्यांच्या पदकमलाच्या तेजाने अलंकापुरीचा दिव्य प्रदेश, अलंकापुरीचं दिव्य गगन चैतन्यमय होऊन जातं, ज्यांच्या स्तुती गायनासाठी ब्रह्मादी इंद्रादी देव देखील लालायित होतात, असे समाधिस्थ मूर्ती असणाऱ्या ज्ञानदेवांना, त्यांच्या चरणांना माझं वंदन असो. अहो, हे चैतन्य आज देखील अलंकापुरीत वास करतं. एखादं दुःखी अंतःकरण, कष्टी अंतःकरण असलेलं लेकरू माऊलीजवळ गेलं ना तर त्याला आज देखील ही अनुभूती होते की माऊली आपल्या डोक्यावरून हात फिरवते आणि आपलं कष्ट दूर करते. आज या संस्थेमार्फत मला माऊलींच्या चरणांची सेवा करायला मिळाली, त्याबद्दल मी धन्यवाद देते आणि माझी ही झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करून माझ्या वाणीला विराम देते. बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. जय जय रामकृष्ण.